नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar News live channel. तर आम्ही नेवासकर चॅनलच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाहुयात सविस्तर. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे पारंपरिक पद्धतीने बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे प्रथमतः वेशीला तोरण बांधून पोळ्याला सुरुवात केली जाते. ग्रामपंचायत, ग्रामस्थ व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. तर मानाची बैल जोडी वेशीतून बाहेर काढत पोळ्याला सुरुवात करण्यात आली. बळीराजा काळ्या आईची निरंतर सेवा करत असतो. तर बळीराजाचा सखा म्हणून शेतीला भरभरून पिकवण्यासाठी, शेतीमध्ये मोती पिकवण्यासाठी बैलांची आवश्यकता असते. आधुनिक युगात कितीही यांत्रिकीकरण होईल, परंतु काळ्या आईची मेहनत करायला लक्ष्मीच्या रूपाने बैलजोडीच असेल. म्हणून बळीराजा आजच्या दिवशी आपल्या सर्जा राजाला स्वच्छ आंघोळ घालून त्याला वेगवेगळ्या रंगाने सजवतो व विविध प्रकारची वेशभूषा करून पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालत आजच्या दिवशी मनोभावे पूजा करत असतो. त्यानिमित्ताने गावभर फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये व विविध नृत्यांच्या गजरात डीजेच्या तालात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानिमित्ताने ग्रामस्थांनी बैलपोळा पाहण्यासाठी गावात मोठी गर्दी केली होती. धनगर समाजाच्या वतीने गजढोल व गजनृत्याचेही आयोजन करण्यात आले होते. या पारंपरिक खेळाने गाव जणू काही गजबजूनच गेले होते. या पोळ्यानिमित्त 250 ते 300 बैलजोड्या गावात मिरवणुकीत असेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दिवसेंदिवस बैलांची संख्या कमी होत असल्याने बैलपोळा हा पारंपरिक सण आता नेस्तनाबूत होत आहे. काही दिवसांनी फक्त इतिहासात बैलपोळ्याची नोंद राहतीये की काय असा प्रश्न नागरिकांच्या मनात उपस्थित होत आहे. या देडगावातील पारंपरिक पद्धतीच्या पोळ्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सागर बनसोडे सर यांनी आपल्या भावना व्यक्त करीत सणानिमित्त शुभेच्छा दिल्या. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण.
आज बैलपोळा, संपूर्ण महाराष्ट्रात बैलपोळा सण आज अतिशय उत्साहीपूर्ण वातावरणामध्ये संपन्न होतो आहे. बळीराजाच्या शेतकऱ्याच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून जो बैल या ठिकाणी वर्षभर राबतो त्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण संपूर्णच महाराष्ट्रासह या ठिकाणी आज श्री क्षेत्र बालाजी देडगाव या ठिकाणी अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाला. डीजेसह पारंपरिक वाद्यांसह या ठिकाणी बैलांची मिरवणूक या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी काढली होती आणि या ठिकाणी या निमित्तानं बैलपोळ्याच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.